दिवाळी होऊन गेले तसं एक महिना झाला बरं का. एक महिना होताला दिवाळी झालेली. पण काय करायचं, दिवाळी झाल्यानंतर तुम्हाला सांगते पिंकीच्या डिलिव्हरीला जावं लागलं तिकडं. त्यामुळे जे तुम्हाला दाखवायचं होतं ते राहून गेलं. काय दाखवायचं होतं, जी कामावर भेटलेला बोनस. बोनस म्हणजे पैशांच्या रूपांतरमध्ये काय मला दिलेलं, म्हणजे कोणालाच नव्हतं बरं का बोनस. जी पोशाख करतात, जी दिवाळीला जे कामगाराला पोशाख करतात का नाही, हे दाखवायचा राहूनच गेला. कारण की काय झालं, पोशाख केला त्या दुसऱ्या दिवशी पूनमताईंनी मी गेलो होतो माहेरला. पूनमताईचं काम होतं त्यामुळे गेलो होतो. त्यात मग राहिलं किती होतं पिंकीचं, एक दोन दिवसच राहिलं होतं डिलिव्हरीचं. मग एक दोन दिवस राहिलं होतं डिलिव्हरीचं, म्हणून म्हणलं आता कुठे जायचं करायचं, त्यामुळं थांबलं मग तिथंच, तेव्हा राहून गेलं. तर काल आता तुम्हाला सांगते, ही कपाटातले कपडे ही ती नीटनाटकी ठेवली, व्यवस्थित ठेवलं, सगळा पसारा आवरलं ना, जरा आवरत होती मी घरातलं पसारा हे आवरत असताना मग तुम्हाला सांगते दिसले मला दिलेलं गिफ्ट कामावर. कामावर गिफ्ट दिलं की म्हणलं घ्यायला, म्हणलं बहिणींना तर मी काय दाखवलंच नाही म्हणलं आपल्या, म्हणलं दाखवावं तुम्हाला. तर तुम्हाला सांगते, लय डार्क वाटते काय, पण सगळ्यांना अशाच होत्या. कसं वाटतोय कलर मला हे गुलाबी राणी कलर. शक्यतो माझ्याकडे नव्हताच बरं काही, एकदम असा एवढा डार्क कलरचा नव्हताच. आणि मी का घेत नाही माहिती आहे का अशा काठपदर साड्या. ही काठपदर आहे साडी मी का घेत नाही जास्त, माझ्याकडे काठपदर साड्या नाही त्या पण, कारण की मला नेसताच येत नाही त्या साड्या अशा काठपदर एवढ्या फुगत्यात ना, त्यामुळं. तर प्रत्येका म्हणजे एकातल्याच म्हणजे एकच पॅटर्न दिलेला आहे त्या सगळ्याला, फक्त एवढंच की कलर वेगवेगळे आहेत. तर हा आहे ह्याचा पदर, पदर आहे ह्याचा पदर. आता मला इथं वांगासाठी बऱ्याच माझ्या बहिणीने सांगितलेलं आहे की योगिता जायफळ आण आणि जायफळची पावडर म्हणजे असं घासायचं, त्याची पावडर करायची, ती दुधात लावायची, असं माझ्या मला आता बहिणींच्या कमेंट आलेल्या आहेत त्या. तर नक्कीच मी आता काय होते जायफळ आणायला लावते आणि इथं लावते वांगाला. आणि एका ताईनं कुठलं तरी टुपाचं नाव सांगितलेलं आहे, काय टूप आहे काय माहीत नाही, विचारावं लागेल मला मेडिकलमध्ये ती भेटते का म्हणून टूप. तर काय माझ्या बहिणींचा लय मोठी गलतफहमी आहे बरं का काय माझ्या बहिणींना. तर त्या बहिणींसाठी खास मी तुम्हाला सांगते. काही बहिणींचं मला असं म्हणणं आहे की तू लय ओव्हर ॲक्टिंग करती आणि ओव्हर ॲक्टिंग करून बोलती, असं त्यांचं म्हणणं आहे मला. म्हणजे ठराविक आहे त्या कवचित असतं की म्हणजे मी जी पहिलं बोलत होती, मी जे आता बोलती ही ओव्हर करते असं त्यांना वाटते. पण जी मी आत्ता बोलते ना हीच मी बोलत असते. पहिली गोष्ट तुम्हाला सांगते मी, माझे जे बोलणं आहे ना <coughs> ह्याच प्रकारे मी बोलत असते. पण आता तुमचा दृष्टिकोन मला कसा बघण्याचा येतो हे तुमच्यावरती अवलंबून येतं. मग ती तुम्हाला ओव्हर ॲक्टिंग वाटते माझी का तुम्हाला नॉर्मल मी बोलती हे वाटतं, ही जे मला म्हणतात त्यांच्यावरती अवलंबून आलं, बरोबर का? पण एखाद्याची तुम्हाला सांगते, कोणाचं बघून जर ओव्हर ॲक्टिंग करायचं असेल किंवा आपल्याला ओव्हर करायचं असेल ना, तर त्यासाठी आहे ना भरपूर असं तुम्हाला सांगते आपल्याला विचार करावा लागतो. आपण एवढं पट दिसणं कुठल्या गोष्टी बोलून जात नाही किंवा पट दिसणं असं आपण बोलत नाही. पण जी माझं बोलणं आहे हीच माझं बोलणं आहे. आता ह्या बोलण्यामध्ये जर ओव्हर वाटत असेल किंवा पहिली वेगळीच बोलत होती आता वेगळीच बोलती आणि जास्त ओव्हर ॲक्टिंग करती. आता बऱ्याच माझ्या बहिणींना आवीच्या लग्नासाठी ही सल्ला दिलेला आहे, तर ते विषय मी बोलीनच. राहिला विषय तुम्हाला सांगते मागल्या लग्नाविषयी जी बी काय तुम्हाला सांगतात बोलतात ह्याचं वाटोळं झालं आणि त्याचं वाटोळं झालं आणि कशाला एखाद्याचं वाटोळं. आता वाटोळं कुणाचं कसं झालेलं आहे ही ज्या ज्या घरात झालेलं आहे ना ते त्यालाच माहिती असतं. तुमच्या माहितीसाठी सांगते, ज्या ज्या घरात झालेलं असतं ना ते त्यालाच माहिती असतं. असं बोलून सांगण्यात किंवा तुम्हाला सांगते बोलून सांगण्यातल्यातनं ऐकण्यात ह्यात लय जमीन आसमानचा फरक असतो. ज्यांच्या घरामध्ये ह्या गोष्टी झालेल्या आहेत त्या, ज्यांच्यावरती ह्या गोष्टी बेतलेल्या आहेत त्या, ज्या गोष्टी ह्या सगळ्यांनी अनुभवलेल्या आहेत त्या, त्याच लोकांना खरं माहिती असतं की बाबा कुणाचं वाटोळं झालं आणि कुणाचं नाही वाटोळं झालं, बरोबर? आता आव्या त्या आईला बोलतो त्याविषयी तुम्हाला सांगते, त्याचा पूर्णपणे विरुद्ध करते मी, पण सपोर्ट करत नाही ह्या गोष्टींना मी. पण आता तुम्हाला सांगते त्याच्या नशिबाचं वाटोळं झालं का त्या समोरच्या व्यक्तीचं वाटोळं झालं ही जे त्याच्या घरातलं जे त्याला माहिती असतं. त्यामुळे आता कसं आहे माहिती आहे का, ही जास्त विषय भरपूर असं विषय आहेत आमच्या फॅमिली म्हणजे हे करायचं माहिती आहे का, भरपूर असं टाळाटाळ करतो, नको वाटतं बोलायला काही गोष्टी.
पण बोलाव्याशा लागत्यात, वाटत नाहीत, बोलाव्या लागत्यात काही गोष्टी, असं होतं. म्हणून तर जास्त उल्लेख करत नाही. ज्यांना समजेल त्यांनी नक्की समजून घेतले असेल, ज्यांनी नाही समजले त्यांनी नाही समजलं तरी हरकत नाही मला. तर असू द्या चला. तर मी अजून एकदा सांगते, ही माझी ओव्हर ॲक्टिंग नाही, ही जी माझं जे बोलणं आहे ना ह्या प्रकारे मी बोलत असते. मग ह्यात कुणाला कितपर्यंत ओव्हर ॲक्टिंग वाटते आणि कुणाला त्यात जे माझं रिअल बोलणं आहे हे वाटतं ती बघणाऱ्यावरती अवलंबून आहे. तर चला असू द्या, कसं काय वाटतं मग हे मला कलर <coughs> ही मी जी आता खोकला येतो येणारच आहे मला, ही थोडी माझ्या हातातलं आहे. आता मी व्हिडिओ काढताना मला खोकला येतोय, काहीच असं मी म्हणणं आहे ज्या व्हिडिओमध्ये सारखं खोकला आणि हा हो ही शिंबूड शिंबूड तर मला आलं नाही अजून, पण खोकला येतो मला, कारण की खोकला लागलेलाच आहे, खोकला सहजासहजी जात नाही, त्यामुळे खोकला लागला काय करायचं, काय करू ते खोकल्यासाठी. <coughs> साडी कशी आहे तेवढी सांगा मला. ही घेतलेली होती मी साडी, दिवाळीला घेतली होती. माझ्या माहितीनं मी लक्ष्मीपूजन दिवशी घातली होती, कामावर नव्हती घालून गेली, पण मी आल्यानंतर ही साडी घालूनच मी लक्ष्मीपूजन हे केलं होतं मस्तपैकी असं. तर ह्यातलं राहिलेल्या दोन्हीतलं पण ब्लाऊज. तर ह्या साडीची किंमत मला बऱ्याच माझ्या बहिणींना मी सांगितली होती, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केला, मी सांगितले पण होती, पण बऱ्याच माझ्या बहिणींना मला प्रत्येक वेळी विचारलं की ह्या साडीची किंमत किती आहे. तर ही साडी आहे 950 रुपयाची एक साडी मी घेतलेली आहे. तर मी अशा साड्या खरेदी केल्या होत्या 3. तर आमच्या सासूबाईंना मी घेतलेली होती कसली पैठणी, आणि आईला आणि मला सेम हीच साडी होती, फक्त एवढंच की माझा हिरवा कलर आहे आणि तिचा चॉकलेटी कलर होता आईचा. तर तिला म्हणलं की आता त्याचा ब्लाऊज शिवून आणि म्हणलं यात्रेला घालायला होईल. आणि मी तर काय अजून ह्याचा ब्लाऊज नाही शिवलेला, तर मला पण ह्या साडीवरचा ब्लाऊज शिवायचा आहे. तर साडी एकदम मस्त वाटते बरं का नेसल्यानंतर नाही, पण ह्या साडीची किंमत असताना आहे 1200 रुपये, पण आता मी तिथं कामाला असल्यामुळं मला जास्त डिस्काउंट देऊन मला साड्या दिल्या होत्या, असा विषय झाला होता. तर ही आहे त्याच्यातला ब्लाऊज पीस, हिरव्या साडीतला ही ब्लाऊज पीस आहे. आणि ही जी काठपदर आहे ह्या काठपदरमधला हा ब्लाऊज पीस आहे. तर <coughs> आता ह्याचं ब्लाऊज पीस म्हणजे ब्लाऊज शिवायचं, तर मी ही काल कट केलेलं आहे तर ब्लाऊज. तर चला मला आता थोडंसं मशीनीवरती काम आहे, मशीनवरती काम करते. बऱ्याच माझ्या साड्यांना म्हणजे ह्याला पण आता गोठ ही ती मारून घेते साड्यांना, अजून ड्रेसला टिपा मारायच्या त्या असं करायचं आहे मला. तर ही माझा आहे दिवाळी बोनस.
कसं वाटतोय तुम्हाला? मला कलर छान दिसतोय का लय असा डार्क दिसतोय? नक्की सांगा बरं का. दिवाळी बोनस आहे, दिवाळी गिफ्ट मला भेटलेलं, पण ते राहिले. आता जर मी ह्याचा ब्लाऊजही शिवला तर संक्रांत, आता संक्रांती जानेवारीमध्ये असते, तर संक्रांतीच्या टायमाला होईल मला ही साडी. मी नक्कीच संक्रांती दिवशी नेसणार, कारण की काठपदर साडी कुठल्याही सणाला वडपौर्णिमा आली किंवा तुम्हाला सांगते संक्रांत आली तर त्याला नेसावी ही अशा साड्या. असं तर मला अशा साड्या आवडतात त्या, कारण की मला नेसता येतात. ते साड्या पण दिसायला लय छान असतात, सुंदर असतात, एकदम दिसायला पण ॲक्टिव्ह दिसतात, पण नेसायलाच येत नाही तर काय करणार आहे मग, असा विषय. हे अशी साडी पूर्ण अशी साडी येते. हा पदर पण कडकच साडी आहे, एवढी ही नाही, कडक आहे कडक, नेसायला लय प्रॉब्लेम होतो अशा साड्या. मला तर नेसायलाच येत नाही. ते पूनमताई तर कशी, पूनमताई नेसते बरं का, तिला येतात नेसायला, पिंकी पण नेसते, पण मला ती साडीच आवडत नाही, त्यामुळं. कलर छान दिसतोय का मला सांगा नक्कीच.